चतुर्थी गणपतीवर आधारित गाणं आहे. दिन भाद्रपद शुद्ध चतुर्थी, वृक्ष वेली प्राणी पक्षी गाती. दिन भाद्रपद शुद्ध चतुर्थी, वृक्ष वेली प्राणी पक्षी गाती, झाला आनंद धरणीवरती, देवा आला माझा गणपती. आला कैलासगिरी सोडून, आला कैलासगिरी सोडून, स्वार मूषकावर होऊन, पिवळा पितांबर कटी नेसून, हाती पाशांकुश परशु घेऊन, साऱ्या भक्तांचा लाडाचा गण, तो शिव पार्वती नंदन. साऱ्या देवदेवतांमध्ये त्याला प्रथम पूजेचा मान, असा मा लाडाचा माझा गणपती, शोभे मखरात छान मूर्ती, झाला आनंद धरणीवरती, देव आला माझा गणपती. माझ्या बाप्पाला भारी आवडे, फुलं लालेला जास्वंदीचे, फुलं आवडे केवड्याचे आणि नैवेद्य मोदकाचे. साऱ्या ब्रह्मांडाचा आधारू, एक दंतो तो लंबोदरू, कार्तिकेय अशोक सुंदरीचा, सहोदर तो बहुसुंदरू. भक्ती भावाने पाहू देवाला, माथा ठेवू या चरणावरती, झाला आनंद धरणीवरती, देवा आला माझा गणपती. माझ्या बाप्पाच्या दर्शनाला आले सगळे सोयरे दुरुनी, आली मित्रमंडळी ती सारी, आल्या साऱ्या माहेरवाशिनी. घर भरलं आनंदान, नाही सुखाची राहिली वाण. माझ्या बाप्पाच्या आशिषान आम्ही राहतो गुण्या गोविंदान. भक्ती सुगंध दरवळला हो मन मंदिराच्या गाभारी. आला झाला आनंद धरणीवरती, देवा आला माझा गणपती.